नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गोड गोंडस अभिनेत्री नेहा जोशीबद्दल जाणून घेत आहोत. नेहाचा जन्म सात डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी नाशिकमध्ये झालेला आहे. मराठी, हिंदी चित्रपट, नाटक आणि मालिकांमध्ये एक प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून नेहा जोशीला ओळखलं जातं. नेहाने आत्तापर्यंत अनेक मराठी नाटक, मालिका आणि चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारलेल्या आहेत. wada chirebandi, बेचकी, कनुप्रिया या नाटकात तिने फार उल्लेखनीय काम केलं आहे. त्याचसोबत झेंडा, Poshter Boyz, लालबागची राणी, बघतोस काय मुजरा कर अशा चित्रपटांमध्ये ती झळकली होती. नाटक, मालिका, cinema या तिन्ही माध्यमात लीलया वावरणारी अभिनेत्री नेहा जोशी. व्यक्तिरेखा किती मोठी आहे यापेक्षा तिला आपल्यातला सकस अभिनयानं दर्जेदार करायचं याचं कमालीचं कौशल्य तिच्या अंगी आहे. म्हणूनच एका प्रतिमेत बंदिस्त झाले नसल्याचं ती सांगते. अशा अनेक मुद्द्यांवर तिने गप्पा मारल्या. फटकळ आणि स्पष्टवक्ती अशी का रे दुर्वा मालिकेतली रजनी असो, नाहीतर wada chirebandi नाटकातील चंचल रंजू. प्रत्येक भूमिकेचा सखोल अभ्यास करणारी, अतिशय सहज संवादफेकीचं कौशल्य असणारी आणि आपल्या टपोऱ्या डोळ्यातून खोलवर झिरपेल अशी भावना पोहोचवणारी आघाडीची अभिनेत्री नेहा जोशी म्हणजे मालिका, सिनेमे आणि नाट्यवर्तुळातील लोकप्रिय कलावंत. कितीही लांबीच्या व्यक्तिरेखा असो, नेहा त्या कलाकृतीमध्ये वेगळीच छाप पाडून जाते. आपल्या आजवरच्या भूमिकांबद्दल आणि आगामी सिनेमांबद्दल भरभरून तिने गप्पा मारल्या. कोणत्याही प्रकारची व्यक्तिरेखा तू ताकदीनं निभावू शकते, पण हा आत्मविश्वास होता म्हणून तू मुख्य प्रवाहातल्या ठराविक धाटणीच्या भूमिका करणं टाळलंस का? यावर ती म्हणते, ज्याची भीती वाटते ते करून बघावं असं मला वाटतं. सगळ्या प्रकारच्या भूमिका करायला मी नेहमीच तयार असते. पात्राचा अभ्यास करताना मी ते मनाला लावून घेत नाही, तर त्याकडे तटस्थपणे पाहू शकते. Poshter Boyz सिनेमापूर्वी मी कधी विनोदी ढंगाच्या भूमिका केल्या नव्हत्या, पण त्यानंतर मला सतत तशाच पद्धतीच्या कामाची विचारणा झाल्यावर मी ते काम टाळलं. सिनेमागणिक भूमिका बदलत असली तरी एकदा त्यातलं गमक उलगडलं की वेगळं काहीतरी करून पाहण्याची हुरहुर मनात कायम घर करून राहते, कायमची घर करून बसते. म्हणून मी कधी टाईपकास्ट आणि एकाच प्रतिमेत बंदिस्त झाले नाही. नशिबानं आणि माझ्या चोखंदळ निवडीनं भूमिकेच्या लांबीचा विचार न करता कामं करत राहिले. अभिनय क्षेत्राकडे कशी वळलीस? तू साकारलेली आजवर अविस्मरणीय भूमिका कोणती? नेहा सांगते, मी मूळची नाशिकची. गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून माझे आईवडील आणि नंतर भाऊ नाशिकमध्ये नाटकांमधून काम करत आहेत आणि तिथल्या नाट्य चळवळीसाठी योगदान देत आहेत. शास्त्रीय गायन, कथ्थक नृत्याचे धडे गिरवत असताना अभ्यासातही मी तशी बरी होते हे जाणवायचं, पण मी अभिनय करू शकेन याची मला खात्री होती. पुण्यात ललितकला केंद्रातून नाट्यशास्त्राचं शिक्षण घेऊन मी मुंबईत आले. मग cinema, मालिका मिळू लागल्या. पण मुंबईत आल्यानंतर नाटकांमधून काम करण्याची संधी लगेच मिळाली नाही. चिन्मय मांडलेकरचं लेखन दिग्दर्शन असलेलं बेचकी हे नाटक माझ्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरलं. या नाटकानं मला दिग्गजांकडून कौतुकाची थाप मिळाली आणि माझा अभिनय क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. मी अंतर्बाह्य ढवळून निघाले.
wada chirebandi नाटकातल्या सतरा वर्षाच्या रंजूला साकारताना नेमका काय विचार होता? यावर नेहा बोलते, सिनेमात इतर तांत्रिक बाबींच्या साहाय्यानं अनेक गोष्टी शक्य होतात, पण नाटकात तुम्ही संपूर्ण दिसता. नाटकात एखादं पात्र नखशिखांत स्वतःमध्ये भिनवून मंचावर ठामपणे उभं राहून सादर करणं अपेक्षित असतं. सतरा वर्षाची रंजूची भूमिका मिळाली तेव्हा माझं वय तीस होतं, म्हणून तिचे हावभाव, सतरा वर्षाच्या मुलीचा अवखळपणा आणणं शारीरिक पातळीवर फार कठीण होतं. तिचा बावळटपणा वाढला असता तर ती मतिमंद वाटली असती आणि तिच्यातला स्मार्टनेस वाढला असता तर ती उथळ वाटली असती. म्हणून ही पुसट रेषा सांभाळत चंचल रंजू साकारणं माझं सर्वार्थानं कस पाहून गेलं. मग्न तळ्याकाठी या नाटकाला दहा वर्षांनी मोठी झालेली, स्वतःच्या स्त्रीत्वाची जाणीव असलेली तरी अल्लड आणि बालिश राहिलेली रंजू साकारणं तर त्याहून कठीण गेलं. सध्या रंगभूमीवरून सुरू असणाऱ्या तुझ्या दोन नाटकांबद्दल काय सांगशील? सध्या मी मकरंद देशपांडे यांच्यासोबत जोख नावाचं हिंदी नाटक करत आहे, ज्यामध्ये एका लेखकाच्या नर्तिका असलेल्या बायकोचं काम करते. त्याचबरोबर गजेंद्र अहिरे लिखित दिग्दर्शित सर्वांची उत्सुकता ताणणारं आबालाल अडकित्या आणि मुमताज महाल हे माझं नवं नाटक सुरू आहे. ही दोन्ही नाटकं कलाकाराचं विश्व आणि त्यांचा संघर्ष टिपणारी असल्यानं दोन्हीमध्ये मला कुठे ना कुठे साधर्म्य सापडलंय. शांतता कोर्ट चालू आहे नाटकातला मी साकारलेला मोनोलॉग गजेंद्र अहिरेंचं लक्ष वेधून गेला, म्हणून मला यातली सई नावाच्या आर्किटेक्टची भूमिका मिळाली. आबालाल हे नाटक कलाकाराचं घुसमटलेपण, मुंबईतलं एकाकीपण आणि आंतरिक तगमग यावर भाष्य करतं. हे नाटक प्रत्येक कलाकारानं आणि कलाकाराच्या आजूबाजूला असणाऱ्या जिवलगांनी पाहावं असं मला वाटतं. सावित्रीबाई फुले मालिकेनंतर Farzand या ऐतिहासिक cinema करताना कसं वाटलं? कोणत्याही कलाकृतीत संहिता उत्तम असेल तर तिथंच अर्धी लढाई जिंकलेली असते. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर दांडगा अभ्यास आणि त्यानं प्रत्येक गोष्टीत बारकाईने घेतलेली मेहनत पाहून या सिनेमाचा आपण भाग व्हावा अशी माझी मनापासून इच्छा होती. यात कोंडाजी Farzand यांच्या कमळी नावाच्या बायकोची भूमिका मी साकारली. सिनेमात माझे चार पाचच प्रसंग आहेत आणि त्यात दोन प्रसंगातून तर संवादाविना व्यक्त व्हायचं होतं. त्यातूनही लक्षात राहील असं काम करायचं आव्हान मी पेललं. मला नऊवारी नेसायला फार आवडतं, त्यामुळे मालिका आणि आता cinema दोन्ही वेळी मी माझी हौस भागवून घेतली. आगामी सिनेमे. उकळी ही माझी निर्मित असलेला दुसरी शॉर्ट फिल्म ऑनलाईन व्यासपीठावरून प्रदर्शित करण्याचा विचार आहे. प्रत्येकात दडलेली हिंसा हा या सिनेमाचा विषय आहे. फक्त शारीरिक दुखापतीतून हिंसा व्यक्त होते असं नाही, तर कधीकधी न बोलण्यातही हिंसा असते. प्रत्येकाच्या मनातल्या त्या भावनेला वाट मिळाली तर तिचं स्वरूप काय होईल हा याचा आशय आहे. निर्मिती केल्यामुळे मी शूटची बाजू समजून घेऊ शकले. आता मी निर्मिती व्यवस्थेत हातभार लावणाऱ्या सर्वांचा जास्त आपुलकीने विचार करू शकते. फर्जंदनंतर Nashibvaan नावाचा cinema प्रदर्शनाच्या मार्गावर आहे. या सिनेमासाठी मला राज्यस्तरीय पुरस्कारही मिळाला आहे. नेहाने Doosari Maa या हिंदी मालिकेतसुद्धा काम केलेलं आहे.
नेहा जोशी नुकतीच विवाहबंधनात अडकली आहे. ओमकार कुलकर्णी असं तिच्या पतीचं नाव आहे. पण तिने या लग्नाचा कोणताही गाजावाजा केलेला नाही. अगदी घरगुती पद्धतीने मोजक्या नातेवाईकांच्या उपस्थितीत त्यांचा विवाह सोहळा पार पडला. अभिनेत्री नेहा जोशीचा पती ओमकार हा मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता आहे. त्याचसोबत तो लेखक आणि कवी देखील आहे. नेहा ही अडतीस वर्षाची असून ओमकार हा तिच्यापेक्षा एक वर्षांनी लहान आहे. नुकताच त्यांनी मुलाखतीमध्ये गुपचूप लग्न का केले याचा खुलासा केला. यात ती म्हणाली, लग्न ही माझ्यासाठी अतिशय खाजगी बाब आहे आणि त्यामुळे यातील सर्व सोहळे मी माझ्यापुरते मर्यादित ठेवलेले आहेत. मी लग्न करणार असल्याची गोष्ट फारच खाजगी ठेवायची होती, कारण मला तेच करायचं होतं. माझ्या कुटुंबातील सदस्यांनी आणि इतर जवळच्या लोकांसाठी मला एक साधं महाराष्ट्रीयन पद्धतीचं लग्न करायचं होतं. त्यानुसार सतरा ऑगस्टला आम्ही लग्न केलं. त्यानंतर कोर्ट मॅरेज करून रिसेप्शन केलं. त्यानंतर नेहाच्या लग्नाचे सुंदर फोटो समोर आले. मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकारांनी यावर कमेंट करत तिला शुभेच्छा दिल्या. नेहाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.